Nashik पुण्यभूमी ही जशी आध्यात्मिक नगरी म्हणून प्रसिद्ध आहे, तसेच ती खवय्यांची नगरी म्हणून ही प्रसिद्ध आहे आणि नाशिककरांची हीच हौस पुरवण्यासाठी राधाकृष्ण प्युअर व्हेज रेस्टॉरंट या नवीन हॉटेलचा शुभारंभ दत्त मंदिर चौक, नाशिक पुणे हायवे, नाशिक रोड, नाशिक इथं झाला. चमचमीत तसेच लज्जतदार जेवणाची मेजवानी, जिथं तुम्हाला सर्व प्रकारचं व्हेज खाद्यपदार्थांचा आनंद लुटायला मिळेल. अक्षय प्रभाकर गुंजाळ, प्रतीक वसंत वाजे यांच्या संकल्पनेतून राधाकृष्ण प्युअर व्हेज रेस्टॉरंटची निर्मिती या ठिकाणी झाली आहे. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या रेस्टॉरंटला भेट देऊन अभिनंदन केलं. या प्रसंगी मान्यवरांनी अक्षय प्रभाकर गुंजाळ, प्रतीक वसंत वाजे, राधाकृष्ण शुभेच्छा दिल्या व प्रमुख पाहुण्यांचा इथं सत्कार करण्यात आला. याप्रसंगी अक्षय गुंजाळ, प्रतीक वसंत वाजे, प्रभाकर गुंजाळ, राजेंद्र गुंजाळ, सुनंदा वाजे, प्रतीक गौरी प्रतीक वाजे, निशा अक्षय गुंजाळ व अप्तिष्ठ मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटवणे, नाशिक.
मंदिर नाशिक रोड येथील आमच्या हॉटेलचे राधाकृष्ण pure hotel restaurant family रेस्टॉरंटचे आज उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. इथं आमचे नाशिक जिल्ह्याचे लाडके खासदार राजाभाऊ वाजेपासून सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील सगळे मान्यवर उपस्थित होते. आमच्या हॉटेलची खासियत म्हणजे इथे South Indian, Maharashtrian, Punjabi, Chinese, juices सगळ्या गोष्टी एकदम खूप अत्यंत चविष्ट आहे. त्यामुळे मी सर्व नाशिक रोड वासियांना आवाहन करतो का कृपया एकदा आपण आपल्या फॅमिलीसोबत या राधाकृष्ण प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटला भेट द्या.
माझं नाव निशा अक्षय गुंजाळ. आज आम्ही राधाकृष्ण या हॉटेलचं उद्घाटन केलेलं आहे. तरीही आपण सर्व लोक सगळ्यांनी या हॉटेलमध्ये जेवणाचा आस्वाद घ्यावा. आम्ही तुम्हाला एक चांगलं तुमचं जेवण तुम्हाला एकदम शुद्ध आणि क्लीन या पद्धतीने देऊ. तुम्ही आमच्या राधाकृष्ण या हॉटेलला एकदा तरी भेट द्या आणि thank you.
आमचे भाचे अक्षय गुंजाळ व प्रतीक वाजे या दोन तरुणांनी त्या ठिकाणी एकत्रित येऊन राधाकृष्ण व्हेज या रेस्टॉरंटचा त्या ठिकाणी उद्घाटन आपले सन्माननीय खासदार राजाभाऊ यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. मराठी तरुणांनी त्या ठिकाणी फक्त नोकरीच्या भानगडीत न पडता व्यवसायाकडे सुद्धा वळलं पाहिजे या हेतून या दोघांनी एकत्रित येऊन पूर्वी ह्याच ठिकाणी आपला पहिला छोटासा व्यवसाय चालू केला. तो व्यवसायामध्ये संपूर्ण अनुभव त्या ठिकाणी घेतला आणि आज त्याचं रूपांतर एवढ्या मोठ्या रेस्टॉरंटमध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे. निश्चितच त्यांची वाटचाल वाखाणण्याजोगी. मी या ठिकाणी त्या दोघांनाही शुभेच्छा देतो. आणि नाशिक रोडमध्ये सुद्धा या ठिकाणी आपण बघतो, मुक्तिधाम असेल, या ठिकाणी दत्त मंदिर, हा जो काही परिसर आहे, या ठिकाणी नाशिककडे जाणं आणि शिर्डी शिर्डी शिंगणापूर या ठिकाणी जाण्याकरता हा एक मार्ग आहे आणि म्हणून निश्चितच सर्व भाविकांकरता सुद्धा एक हक्काचं ठिकाण या ठिकाणी झालेलं आहे. निश्चितच त्यांच्या उद्योगाला चालना मिळावी, या उद्योग त्यांचा असाच भरारी घ्यावं, हीच मी माझ्या घोडसे कुटुंबाच्या वतीनं व आमच्या इंडिया सेंट्रल प्रेस करन्सी नोट प्रेसच्या सर्व कामगार बांधवांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो.
राधाकृष्ण प्युअर व्हेज रेस्टॉरंट या नावाने आज एक नवीन दालन नाशिक रोड येथे सुरू होत आहे आणि सर्व नाशिक रोडकरांना मी विनंती करतो की आपण या रेस्टॉरंटमध्ये येऊन या स्वादाचा लाभ घ्यावा. एक नाशिक रोडच्या खाद्यसंस्कृतीत एक नवीन मानाचा तुरा रोवला गेलेला आहे आणि आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा आणि आपल्या सर्वांना नक्कीच आपल्या जिभेला आपल्या या रेस्टॉरंटच्या चवीची सवय लागेल. इतकं सुंदर रेस्टॉरंट आणि इतके चविष्ट पदार्थ इथे उपलब्ध करून दिलेले, मी माझ्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.
नाशिक रोड येथे दत्त मंदिर परिसरामध्ये राधाकृष्ण हॉटेलचे आज ओपनिंग केलेले आहे. तरी आम्ही सर्व प्रकारचे व्हेजिटेरियन जेवण ठेवलेले आहे आणि त्याचप्रकारे आम्ही एकदम क्लीन आणि स्वच्छ अशा पद्धतीने जेवण देण्याचा प्रयत्न करू आणि सगळ्या लोकांना समाधानकारक वाटेल अशा पद्धतीचे आम्ही
मध्ये नाशिक रोडवासियांसाठी जे राधाकृष्ण प्युअर व्हेज शाकाहारी असं रेस्टॉरंट आपल्या नाशिककरांसाठी आज खुलं झालं आहे आणि आमचे दोन्ही युवा मित्र प्रतीक भाऊ आणि अक्षय भाऊ या दोघांच्या पुढाकाराने, त्यांच्या संगनमताने आज हे राधाकृष्ण रेस्टॉरंट सर्वांसाठी खुलं झालं आहे. मी नाशिक रोडवासियांना आवाहन करेल की आपण जास्तीत जास्त या दोन्ही युवकांच्या पाठीशी उभं राहून आपला या युवकांना आपल्या नवीन व्यवसायाच्या वाटचालीस शुभेच्छा द्याव्या व एकदा तरी चव चाखून या राधाकृष्ण हॉटेलला भेट द्यावी ही आवाहन करतो व दोघांनाही मनापासून.
मंदिर नाशिक रोड येथील आमच्या हॉटेलचे राधाकृष्ण प्युअर हॉटेल रेस्टॉरंट फॅमिली रेस्टॉरंटचे आज उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. इथं आमचे नाशिक जिल्ह्याचे लाडके खासदार राजाभाऊ वाजेपासून सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील सगळे मान्यवर उपस्थित होते. आमच्या हॉटेलची खासियत म्हणजे इथे South Indian, Maharashtrian, Punjabi, Chinese, juices सगळ्या गोष्टी एकदम खूप अत्यंत चविष्ट आहे. त्यामुळे मी सर्व नाशिक रोड वासियांना आवाहन करतो का कृपया एकदा आपण आपल्या फॅमिलीसोबत या राधाकृष्ण प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटला भेट द्या.
माझं नाव निशा अक्षय गुंजाळ. आज आम्ही राधाकृष्ण या हॉटेलचं उद्घाटन केलेलं आहे. तरी आपण सर्व लोक सगळ्यांनी या हॉटेलमध्ये जेवणाचा आस्वाद घ्यावा. आम्ही तुम्हाला एक चांगलं तुमचं जेवण तुम्हाला एकदम शुद्ध आणि क्लीन या पद्धतीने देऊ. तुम्ही आमच्या राधाकृष्ण या हॉटेलला एकदा तरी भेट द्या आणि thank you.
की आमचे भाचे अक्षय गुंजाळ व प्रतीक वाजे या दोन तरुणांनी त्या ठिकाणी एकत्रित येऊन राधाकृष्ण व्हेज या रेस्टॉरंटचा त्या ठिकाणी उद्घाटन आपले सन्माननीय खासदार राजू भाऊंच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. मराठी मराठी तरुणांनी त्या ठिकाणी फक्त नोकरीच्याच भानगडीत न पडता व्यवसायाकडे सुद्धा वळलं पाहिजे या हेतून या दोघांनी एकत्रित येऊन पूर्वी ह्याच ठिकाणी आपला पहिला छोटासा व्यवसाय चालू केला. तो व्यवसायामध्ये संपूर्ण अनुभव त्या ठिकाणी घेतला आणि आज त्याचं रूपांतर एवढ्या मोठ्या रेस्टॉरंटमध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे. निश्चितच त्यांची वाटचाल वाखाणण्याजोगी. मी या ठिकाणी त्या दोघांनाही शुभेच्छा देतो. आणि नाशिक रोडमध्ये सुद्धा या ठिकाणी आपण बघतो, मुक्तिधाम असेल, या ठिकाणी दत्त मंदिर, हा जो काही परिसर आहे, या ठिकाणी नाशिककडे जाणं आणि शिर्डी शिर्डी शिंगणापूर या ठिकाणी जाण्याकरता हा एक मार्ग आहे आणि म्हणून निश्चितच सर्व भाविकांकरता सुद्धा एक हक्काचं ठिकाण या ठिकाणी झालेलं आहे. निश्चितच त्यांच्या उद्योगाला चालना मिळावी, या उद्योग त्यांचा असाच भरारी घ्यावं, हीच मी माझ्या घोषा कुटुंबाच्या वतीनं व आमच्या इंडिया सेंटर प्रेस करन्सी नोट प्रेसच्या सर्व कामगार बांधवांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो.
राधाकृष्ण प्युअर व्हेज रेस्टॉरंट या नावाने आज एक नवीन दालन नाशिक रोड येथे सुरू होत आहे आणि सर्व नाशिक रोडकरांना मी विनंती करतो की आपण या रेस्टॉरंटमध्ये येऊन या स्वादाचा लाभ घ्यावा. एक नाशिक रोडच्या खाद्यसंस्कृतीत एक नवीन मानाचा तुरा रोवला गेलेला आहे आणि आपण सर्वांनी.